संत तुकाराम महाराज निवडक अभंग भाग 5. आज अगदी दोन छोटे अभंग आहेत आणि या अभंगांमध्ये तुकोबाराय मानवी आयुष्यातल्या दुःखांकडं आणि सुखांकडं ते कसं बघतात हे आपल्याला सांगतात. परमार्थातल्या माणसाची जीवनदृष्टी काय असते, जीवनातल्या सुखदुःखांकडं तो कसं बघतो हे तुकोबाराय आपल्याला सांगतात. निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी. माझी कोणी निंदा करतं, कोणी मला मारतं, कोणी वंदन करतं, कोणी अगदी माझी पूजा पण करतं. तुकोबाराय पुढे म्हणतात, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोन्ही पासून. मला या दोन्ही गोष्टींचं फारसं काही कौतुक आणि विषाद असं काही नाहीये. या दोन्हीपासून, निंदा आणि स्तुती या दोन्हींपासून मी फार दूर आहे. देह भोग भोगे घटे, जे जे जोडे ते ते बरे. जे काही माझ्या आयुष्यात दुःख येतं तो माझाच भोग असतो. म्हणजे काय, तर गेल्या जन्मातली कर्म दुःख म्हणून या जन्मात माझ्याकडे येतात. आता मी त्याच्याबद्दल विषाद करत राहिलो, चिडचिड करत राहिलो तर अजून हातून कर्म होणार, ती परत पुढच्या जन्मात भोगायला येणार. त्यापेक्षा या गोष्टींकडे मी शांतपणे बघत राहतो. काय होत आहे की दुःख जे येतंय त्यामुळे माझा देहभोग घटत चाललेला आहे आणि मी या दोन्ही विषयी शांत राहिल्यामुळे, नवीन कर्म होत नसल्यामुळे जे जे काही जोडलं जातंय ते चांगलंच जोडलं जातं, वाईट कर्म हातून होत नाहीयेत. आता ही जी दुःख आहे ती कुठं जातात? मी ती स्वीकारलीच नाही तर ती कुठं जातात? तर ती जनार्दनाकडे जातात. आता जनार्दन स्वामी हे तुकोबारायांचे गुरु आणि जनार्दन म्हणजे स्वतः नारायण. हे गुरुकडे जातं, देवाकडे जातं. मी शांत राहतो. माझ्या एक लक्षात आलेले तुकोबाराय म्हणतात त्याच्या इथं की दुःख जे होतं ते देहाला होतं, मनाला होतं. आता परमार्थ सुरू झाल्यावर एक भूमिका वेगळी माणसाची तयार होते, त्याला एक जाण अशी येते हळूहळू की मी म्हणजे माझा देह नाही, मी म्हणजे माझं मन नाही.
या दोन्ही गोष्टी मी आहे, परंतु माझं मुख्य अस्तित्व हे आत्म्याचं अस्तित्व आहे. परमेश्वराचा अंश जो आहे, अविकारी अंश जो आहे तो मी आहे. त्यामुळे मग माणूस काय करतो की देहाला आणि देहाच्या भोगाला कमी महत्व देतो. सुखदुःख पूर्वीची कर्म म्हणून वाट्याला येतच राहणार आहे, त्याचं काय कौतुक करायचं आहे, भोगायचं आणि सोडून द्यायचं. आपण प्रतिक्रिया दिली नाही तर दुःख हे दुःख राहत नाही. ही सगळी दुःख आपण प्रतिक्रिया न दिल्यामुळे परमात्म्याकडे निघून जात. आता हे सगळं, ही अवस्था तुम्ही प्राप्त झाल्यानंतर उरतं काय, तर फक्त विठ्ठलाचं नाम उरतं. तुम्ही या जीवनातल्या सुखदुःखाला प्रतिक्रिया जर द्यायची नाही असं ठरवलं, यातून कर्म तयार होतात, यातून या जगातली दुःख तर दुःख आहेतच, पण सुख ही सुद्धा दुःखच आहे. कशा अर्थाने, तर सुख तुम्ही उपभोगलं तर त्याची स्मृती तयार होते आणि ती स्मृती तुम्हाला परत परत सुखाची ओढ लावते. कधी परिस्थिती ती सुख भोगण्यासाठी, मिळण्यासाठी अनुकूल असते, कधी प्रतिकूल असते. म्हणजे जेव्हा प्रतिकूल असते तेव्हा तुम्ही काहीतरी कर्म करता ते सुख मिळवण्यासाठी आणि त्यातून दुःख तयार होतं. म्हणजे दुःख हे तर दुःख आहेच आहे, पण सुख हे सुद्धा दुःखच आहे, मूलतः ते दुःखच आहे. आता या दोन्ही गोष्टी नाकारल्या आणि मी म्हणजे देह नसून मी म्हणजे आत्मा आहे ही भूमिका तुम्ही स्वीकारली आणि मला तिथं पोचायचं आहे. आणि ते पोचण्यासाठी जर विठ्ठलाचं नाम आहे, भगवंताचं नाम आहे, ही तुमची धारणा जर झाली तर तुम्ही जगाकडे कसं बघायला लागता? तर तुकोबाराय म्हणतात, जन विजन झाले आम्हा विठ्ठल नामाप्रमाणे. जनांमध्ये राहिलो काय, विजनामध्ये राहिलो काय, शहरात राहिलो काय आणि अरण्यात राहिलो काय, हे आम्हाला विठ्ठल नामासारखंच आहे. आम्हाला सुखदुःखाचं काही नाहीये. पाहे तिकडे बाप माय, विठ्ठल आहे रखुमाई. मी जिकडं बघतो आहे तिकडं मला सुखदुःख दिसत नाहीये. मी यशस्वी आहे का अयशस्वी आहे असे कुठलेही प्रश्न मला पडत नाहीयेत. मी जिकडं बघतो तिकडं माझे वडील, माझे आई मला दिसतायत. जिकडं मी बघतोय तिकडं वडील म्हणजे विठ्ठल आणि आई म्हणजे रखुमाई.
वन पट्टण एक भाव अवघा ठाव सरता झाला. शहर, पट्टण म्हणजे शहर आणि वन म्हणजे अरण्य. तर वन आणि शहर यातला जो भेद आहे तो निघून गेलेला आहे. अवघा ठाव सरता झाला, आठव नाही सुख दुःखा नाचे तुका कौतुके. आता सुखही नाही दुःखही नाहीये, फक्त भगवंत आहे, त्याचा आनंद आहे. आणि त्यामुळे मग काय होतं की मी मी माझं दुःख माझं सुख असं करण्यापेक्षा या जगामध्ये भरून राहिलेला भगवंत आपल्याला दिसायला लागतो. या सृष्टीविषयीचं कौतुक मनामध्ये दाटून येतं आणि मग आठव नाही सुख दुःखा नाचे तुका कौतुके. अशी अत्यंत सकारात्मक अशी मनोभूमिका परमार्थ तयार करते. सुख दुःख ही मनातच राहत आहे, त्यांना मनानेच नाकारायचंय. त्यांच्या जागी भगवंत, देवत्व, चांगुलपणा, माणुसकी, दया, क्षमा, शांती या गोष्टी स्थापित करायच्या आहेत. आणि हे सगळं देहबुद्धीचा नाश झाल्यानंतर शक्य होतं. मी म्हणजे देह आहे, मी म्हणजे मन आहे, हे सगळं तुम्ही विसरून गेला. आणि मी म्हणजे आत्मा आहे, मी या भगवंताचा सेवक आहे, मी म्हणजे भक्त आहे, मी या सुखदुःखांच्या पलीकडचा आहे, या मनातल्या गोष्टींना मी प्रतिक्रिया देणार नाही. थोडी आत्ममग्नता कमी होऊन जाते आणि या सृष्टीचं कौतुक तुम्हाला दिसायला लागतं. परमार्थात आलेला माणूस हळूहळू या स्थितीपर्यंत येतो, त्याच्या हातून कर्म कमी व्हायला लागतात. तो सुखदुःखांच्या मागं, सुखापासून पळत नाही, दुःखाच्या मागं धावत नाही. यातून कर्म कमी होतात आणि हळूहळू तुम्ही भगवंतासारखे हळूहळू व्हायला लागता. जिकडं तिकडं तुम्हाला भगवंत दिसू लागतो. अतिशय शांतपणे चिंतन करावेत असे हे दोन अभंग आहेत. धन्यवाद.